नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere Israel आणि जर्मन तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की प्लांटेशन कसं करावं त्याच्याने झाडं मरणार नाहीत. तर मित्रांनो, प्लांटेशन करत असताना आपल्याला पहिल्यांदा पूर्ण रोचा रो हा लूज करून घ्यायचा असतो. इस्रायल आणि जर्मन टेक्नॉलॉजीमध्ये जिथं क्लोज प्लांटेशन आहे, तीन बाय बारा फूट, तीन बाय दहा फूट, तीन बाय सात फूट अशा ज्या लागवडी आहेत अशा ठिकाणीची लागवड मी सांगतोय. ज्या जुन्या पारंपरिक लागवडींबद्दल मी बोलत नाही अजिबात, कारण आपल्याला आधुनिकता आणायची आहे प्लांटेशनमध्ये, जास्त उत्पादन कमी जागेत घ्यायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. तर लागवड करत असताना काय करायला पाहिजे ते ते मी तुम्हाला प्रत्यक्ष सांगतो की पहिल्यांदा जेसीबीने रोच्या रो लूज करायचा आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे इथं आता शेणखत आणि रासायनिक खत आहे, त्याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट टाकलेलं आहे, निंबोळी पेंड टाकलेली आहे आणि फॉरेट पाच ग्रॅम टाकलेले आहे झाड लावत असताना. तर ते त्या मातीवर टाकायची, ती माती मिक्स मिक्स क मिक्स करा, अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायची. आणि झाड लावत असताना जेवढी झाडाची बॅग आहे, म्हणजे ही बॅग आहे, तेवढीच खाली उकरा इथे ह्या खड्ड्यात. कारण काय आहे, ति तिथं हा वरचा जो भाग आहे, वरचा भाग जिथं ग्राफ्टिंग केलेला आहे बघा, तर ग्राफ्टिंग केलेला भाग जमिनीतच जाता कामा नये. जर जमिनीत गेला तर मातीमधली बुरशी त्याच्यात अटॅच होते आणि तिथं बुरशीचा प्रादुर्भाव होऊन ती स्किन फाटते आणि वरची काडी लूज होऊन ती मरून जाते किंवा स्किनमध्ये बुरशी डेव्हलप होते आणि झाड ते मरून जातं. ते ते न होण्यासाठी जेवढी बॅग आहे तेवढीच तुम्ही फाडा, तेवढंच झाड आतमध्ये लावा आणि ग्राफ्टिंगचा भाग हा जमिनीच्या वरती पाहिजे. प्रत्यक्ष डेमो दाखवतो. तर हे बघा, आता जेवढा जेवढा मातीचा भाग आहे तेवढाच कव्हर करायचा आहे आणि जो ग्राफ्टिंगचा भाग आहे तो वरती आपण ठेवणार आहे. जर खाली जास्त खड्डा खोदलेला असेल तर काय करायला पाहिजे, खाली थोडी माती टाकायची आणि त्याच्यानंतर त्याला वरती घ्यायचं. ते बघा, अशा पद्धतीने तुम्ही त्याला अगदी व्यवस्थित सगळ्या बाजूंनी ते मिक्स केलेलं खत आणि हे टाकायचं, अशा प्रकारे व्यवस्थित दाबून घ्यायचं. म्हणजे तो ग्राफ्टिंगचा भाग बघा वरती राहिलेला आहे, हा अशा प्रकारे वरती राहिलेला आहे ग्राफ्टिंगचा भाग, त्याला खाली घातलेला नाही. इथं ठिबकची नळी आहे बघा, ठिबकची नळीला चार लिटरचं हे बघा तिथं नेमकी पडायला पाहिजे असं चार लिटरचं बटन किंवा ड्रिपर लावलेला आहे, ज्याच्याने जेणेकरून आपल्याला एका तासात चार लिटर पाणी तीन दिवसाआड मिळायला पाहिजे. ते जमिनीला पाण्याची आवश्य आवश्यकता कशी आहे ती कशावर ठरेल, जमिनीच्या प्रकारावर ठरेल ठरेल. भारी जमीन, मध्यम जमीन आणि हलकी जमीन. तर आता इथं जमीन आहे ती मध्यम मीडियम जमीन आहे, तर मीडियम जमिनीला तीन दिवसाआड चार लिटर पाणी लागेल, चार ते सहा लिटर. तर त्याप्रमाणे आपण एक ते दीड तास पाणी चालू ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण बंद करणार आहे आणि परत तिसऱ्या दिवशी अशा प्रकारे तीन तीन दिवसांनी त्याला चार ते सहा लिटर पाणी, जसं पाण्याची धारण क्षमता म्हणजे तुम्हाला पाणी किती दिवस राहतंय त्या मातीमध्ये, याला म्हणतात वापसा कंडिशन. वापसा कंडिशननुसार आपण त्याला पाण्याच्या मात्रा हे ठरवत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे लागवडी आता आपण इथं सुरू केलेलं आहे माने साहेबांच्या इथे. प्रत्यक्ष हा पूर्ण प्रोजेक्ट आता आपण तुम्हाला दाखवतो. पूर्ण काम चालू आहे. तीन बाय दहाची लागवड आहे. एक हजार झाडं एका एकरात, ब-, एका एकरापेक्षा कमी क्षेत्र आहे, त्याच्यामुळे एक हजार झाडं बसलेले आहेत. एका एकरात दीड हजार झाडं बसतात. Thank you. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जर आवश्यक असेल तुम्हाला तर नक्की माझ्या चॅनलला भेट द्या आणि गरजवंत शेतकऱ्यापर्यंत हा पूर्ण व्हिडिओ शेअर करा, म्हणजे लावताना चुक्या होणार नाहीत आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा होईल. Thank you. Jai Maharashtra, Jai Baliraj.